Namma Homeopathy आरोग्य संजीवनी.
नमस्कार, मी लौकिका. Namma Homeopathy आरोग्य संजीवनी या विशेष कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करते. आजकाल विविध आजारांनी लहानांपासून मोठ्यांपर्यंत अनेक जण त्रस्त आहेत. मॉडर्न मेडिसिनमध्ये रोगनिवारणासाठी ऑपरेशन किंवा स्टिरॉइडसारख्या हानिकारक उपचार पद्धतींचा अवलंब केला जातो. नम्मा होमिओपॅथीमध्ये ऑपरेशन किंवा स्टिरॉइड्सचा वापर न करता रोगनिवारण केलं जातं. नम्मा होमिओपॅथीच्या मुंबई, दादर, नाशिक, ठाणे, पुणे, सोलापूर, कोल्हापूर, नागपूर, संभाजीनगर, नांदेड आणि अकोला अशा महाराष्ट्रासह कर्नाटकमध्ये 21 शाखा आहेत. नुकतंच Namma Homeopathy गुजरातमध्ये देखील कार्यरत झालं आहे. नम्मा होमिओपॅथीच्या उपचारामुळे आजवर लाखभराहून अधिक रुग्ण व्याधीमुक्त झालेत. आज आपल्या या कार्यक्रमात आपण अशाच एका विषयावरती तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन घेणार आहोत. आजचा विषय आहे आर्थरायटिस आणि आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत डॉक्टर साक्षी निकुंभ. नमस्कार डॉक्टर. सध्या सगळीकडे सर्रास ऐकू येणारा आर्थरायटिस हा आजार आहे. डॉक्टर, मला सांगा, आर्थरायटिस म्हणजे नेमकं काय?
अर्थरायटिस म्हणजे काय, तर नेमकं निगडीत सांध्यांशी निगडीत हा आजार आहे. सांधेदुखी म्हटलं की अर्थरायटिस हा शब्द आपल्या डोक्यात येतो. तर सांधेदुखीमध्ये पण खूप प्रकार आहे. म्हणजे त्याच्यात झालं की osteo arthritis, rheumatoid arthritis, gouty arthritis हे सगळे भरपूर प्रकार आहे. पण अर्थरायटिस होतोच का हे बघायला गेलं तर आजकालची आपली जीवनशैली, ज्यात आपली धावपळाची जी जीवनशैली चालू झाली आहे की रोज लोकलने प्रवास करणं, सतत जास्त वेळ बसून राहणं, जड उचलणं वगैरे. मोस्ट ऑफ the time आपण जे बघतो की स्त्रियांमध्ये हा ऑस्टिओ अर्थरायटिस म्हणा किंवा अर्थरायटिस सांधेदुखी हा आजार दिसला जातो. सांधेदुखी जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपण सहज म्हणतो की माझा खांदा दुखतो आहे, पाठ दुखते, गुडघे दुखता आहेत, हाताची छोटी बोटं दुखता आहेत, ती दाबल्यावर जरा बरं वाटतं.
बरोबर.
तेव्हा सहज आपण निगडीत धरतो की हा अर्थरायटिस आहे किंवा वाताचा प्रकार. तर याच्यात सुद्धा भरपूर आपले टाईप्स असतात, ज्याला आपण कधी कधी म्हणतो ऑस्टिओ अर्थरायटिस आहे, रुमॅटॉइड अर्थरायटिस आहे. ते मी तुम्हाला पुढे सांगेलच कसे असतात. पण त्या पद्धतीने मी हे सुद्धा सांगू शकते की आपल्या जी दिनचर्या आहे त्याच्यात हे जे छोटे छोटे सूक्ष्म प्रकारचे जे पेन्स होत राहतात, म्हणजे गुडघ्यांमध्ये असो, पाठीत असो, मणक्यात असो, तुमच्या हातांच्या बोटात असो किंवा शोल्डरमध्ये असो, खांद्यांमध्ये असो, हे जे सूक्ष्म प्रकारचे पेन्स डेली बेसिसवर जे होत राहतात, तुमची रेग्युलर ॲक्टिव्हिटी करता करता हे जे पेन्स होत राहतात त्याला आपण म्हणतो की अर्थरायटिस असू शकतं. तर हे जे पेन्स, जे सूक्ष्म प्रकारचे पेन्स असतात त्याच्यासाठी बऱ्याचदा सगळेजण वेदनाशामक औषधं घेतात किंवा गोळ्या घेतात, काही स्प्रे, मलम्स वगैरे लावतात, पण त्याच्याने सुद्धा फरक पडत नाही. बऱ्याचदा लोक आपली दिनचर्या, आजकालची आपली लाईफस्टाईल एवढी फास्ट होत चालली आहे, त्याच्यामुळे दुर्लक्ष होतं की काही नाही, साधारण पेन आहे. मोस्टली आपण महिलांमध्ये बघतो की जे गृहिणी घरकाम सांभाळून सुद्धा त्यांचं ऑफिस वर्क सांभाळता, घरातली कामं वगैरे करून ते रोज लोकलने प्रवास करत असतील, स्कूटीजने प्रवास करत असतील, त्यासोबत हा आजार जो आपण म्हणतो तो मोस्टली कल महिलांकडे जास्त असतो, कारण की त्यांचं मग खाणं पिण्याचे पथ्य झाले, धावपळीचं जीवन झालं, वर खाली करण्याचे, चालणं जास्त झालं आहे किंवा जास्त वेळ बसणं झालं आहे, वजन वाढत गेलेलं आहे, हे सगळे कारणं ते तुमचे जे सूक्ष्म प्रकारचा पेन्स तुम्हाला होत राहतात याचे ते कारणं आहेत. याला आपण साधारण भाषेमध्ये, एकदम सोप्या भाषेमध्ये अर्थरायटिस किंवा सांधेदुखी असं आपण म्हणतो.
अगदीच. आर्थरायटिस झाल्याची लक्षणं नेमकी कशी ओळखायची?
नक्कीच मी तुम्हाला सांगू इच्छिते की आमच्या जेव्हा क्लिनिकमध्ये पेशंट्स येतात तेव्हा बरेच पेशंट वेगवेगळे साईन्स अँड सिम्पटम्स घेऊन येतात. बऱ्याचदा पेशंट असं म्हणतो की मी चालत असताना मध्येच चमक येते पायात, पाय अचानक सुजतो, मग त्याच्यानंतरून खूप वेळ बसल्यानंतरून पाठमान एक होऊन जाते. हे तर सगळ्यात कॉमन आम्ही आमच्या क्लिनिकमध्ये बघतो. परत त्याच्यानंतरून गुडघ्याला सूज येणे, लालसर पडणे, त्याच्यानंतरून मऊ होणे, गुडघ्याच्या आजूबाजूला सूज आल्यावर गुडघा पूर्ण मऊ होतो, कडकड आवाज येतो चालताना. बरेचदा पेशंट्स असे सुद्धा म्हणतात की आम्हाला चालण्याची मुवमेंट आमची रिस्ट्रिक्ट झाली आहे, कारण की आम्हाला जास्त लवकर आता आम्ही जसं चालायचो तसं चालता येत नाही.
बरोबर.
त्याच्यासाठी आपण जे म्हणतो की अर्थरायटिस किंवा सांधेदुखींमध्ये सांध्यांची जी झीज होते त्याच्यामुळे तो आवाज येतो किंवा चालण्याची मुवमेंट रिस्ट्रिक्ट होते. ह्या सगळ्या जे प्रकार साईन्स अँड सिम्पटम्स आपण बघतो हे सगळे कॉमन साईन्स अँड सिम्पटम्स आपण अर्थरायटिसमध्ये बघू शकतो.
नक्कीच. डॉक्टर, मला सांगा, आर्थरायटिस नेमका कशामुळे होतो?
बघा, अर्थरायटिसचे भरपूर प्रकार आहेत. जसं मी तुम्हाला आधीसुद्धा बोलले की ऑस्टिओ अर्थरायटिस झाला, रुमॅटॉइड अर्थरायटिस झाला, गावठी अर्थरायटिस ज्याला आपण रक्तवात, आमवात, संधिवात असं म्हणतो, त्याचे अजून भरपूर प्रकार आहेत. तर हे सगळे प्रकार होण्याचे मेन कारण जे मी आधी अगदीपासून सांगते की तुमची lifestyle disorder, sedentary lifestyle ह्या सगळ्यांमुळे हा आजार आता आपल्याला खूप कॉमन दिसायला लागला आहे. प्लस त्याच्यासोबत शारीरिक, मानसिक आणि इमोशनल लेवलचा जो ताणतणाव आहे तो सुद्धा या आजाराशी निगडीत असतो. त्याचसोबत व्यवस्थित सांगायला गेलं तर मग ओबेसिटी झाली, जास्त वेळ बसून बसून जो लठ्ठपणा येतो त्याचा सगळा भार तुमच्या गुडघ्यांवर येतो. गुडघे मग सुजतात, गुडघ्यांची झीज होते किंवा पाठीच्या मणक्यावर तो भार येतो. त्याच्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी होतात ते दुखणं तुम्हाला जाणवून येतं.
परत दुसरं आपण म्हटलो की सिडेंटरी लाईफस्टाईल, की एकच लाईफस्टाईल सतत सतत रुटिनिस्टिक लाईफस्टाईल आपण जगत असतो, त्यात आपली एक्सरसाइज होत नाही, खाण्यापिण्याचे पथ्य नसतात व्यवस्थित, धावपळीचं जे जीवन आपण जगतो आहे त्याच्यामुळे सुद्धा हा आजार होऊ शकतो. प्लस त्याच्यानंतर मी सांगू इच्छिते की आपला आहार, मुख्यतः आहार हा खूप मोठा कॉज आहे अर्थरायटिससाठी. आहारशैली जास्त व्यवस्थित नसते. आजकालचं जे जीवन आहे, सकाळी कधीकधी नाश्ता स्किप होतो, नाश्ता केला जात नाही, दुपारचं जेवण होत नाही, रात्री उशिरा झोपल्यामुळे किंवा लवकर झोपल्यामुळे रात्रीचं जेवण होत नाही, काहीतरी खाल्लं, बेसिक प्रोटीनिशियस डाएट नसतं, आहारामध्ये कॅल्शियमची कमतरता भासते, B12 कमतरता भासते. ह्या सगळ्या ज्या आहाराशी निगडीत समस्या आहेत त्या आपल्याला अर्थरायटिसकडे नेतात. त्याच्यासोबतच अजून एक मेन कॉज आपण जे म्हणतो की अर्थरायटिस वगैरे होण्याचा आहे की तुमच्या बॅड हॅबिट्स. बॅड हॅबिट्समध्ये आपण बघतो की सिगार स्मोकिंग असेल, त्याच्यानंतर अल्कोहोल, धूम्रपान किंवा आपण जे मद्यपान आपण म्हणतो, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा तुमच्या अर्थरायटिसला निगडीत असतात. त्याच्यानंतरून वेळेवर जेवण नाही, फास्ट फूड खाणं, बाहेरचे जास्त ऑइली पदार्थ, खूप फॅट्स असलेले पदार्थ आपण खातो जे आपल्या बॉडीला लवकरात लवकर पचत नाही, बॉडी ती एक्सेप्ट करू शकत नाही, असे जे आपण पदार्थ खातो त्याच्यामुळे सुद्धा अर्थरायटिसकडे कल जातो. त्याच्यानंतरून आपण अजून एक बघतो की वेळेवर जेवण नाही, डाएट स्किप होणं, जास्त कधी कधी फक्त पाण्यावर काही काही लोकं राहतात कारण की त्यांना कामाचा वगैरे इतका स्ट्रेस असतो, डिसिप्लिन नसतं, एक प्रॉपर डिसिप्लिन दिनचर्या आपण फॉलो करत नाही की सकाळी उठून एक्सरसाइज करणं, एक्सरसाइज नंतरून एक प्रॉपर गुडघ्यांना चालना देणं, स्ट्रेचिंग करणं, ते सगळं आपल्याकडनं होत नाही. म्हणून ते सुद्धा एक आपण बॅड हॅबिट्समध्ये बघू शकतो की आजकालची जी डिसिप्लिन राहिली नाही आहे. बरेच जण आपण बघतो की 2 दिवस सकाळची शिफ्ट करतात, 2 दिवस नाईट शिफ्ट असते. ही जी त्यांच्या दिनचर्यामध्ये सतत चेंज होणारी जी सायकल आहे ते सुद्धा तुमच्या मेंटल, फिजिकल आणि इमोशनल लेवलवर काम करते आणि त्याच्यामुळे तो इफेक्ट आपल्याला तुमच्या फिजिकल लेवलवर दिसतो. तर हे सगळे जे कारणं मी तुम्हाला सांगितले हे तुम्हाला अर्थरायटिसकडे नेणारे कारणं आहेत.
आर्थरायटिसची लक्षणं आणि आर्थरायटिस कशामुळे होतो हे आपण आत्ता डॉक्टर साक्षी निकुम यांच्याकडून जाणून घेतलंय. तुम्हाला जर काही वैयक्तिक मार्गदर्शन आर्थरायटिसच्या संदर्भात हवं असेल तर स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवरती तुम्ही केव्हाही फोन करू शकता. आत्ता लगेच सुद्धा फोन करू शकता. आमचे तज्ज्ञ डॉक्टर तुम्हाला नक्कीच या बाबतीत मार्गदर्शन करतील. आजच्या या कार्यक्रमात आपण आर्थरायटिसबद्दल बोलतोय आणि प्रेक्षकही आपल्याला काही प्रश्न विचारू इच्छितात. आपल्याला फोन येतोय, आपण तो घेऊया. हॅलो, नमस्कार. कोण बोलतोय?
हॅलो, मी यश बोलतोय नागपूरवरनं.
नमस्कार यश, बोला.
मी सध्या IT सेक्टरमध्ये कामाला आहे आणि कसं आहे की माझी पाठ खूप दुखते घरी बसून बसून.
हां हां,
वर्क फ्रॉम होम चालू आहे माझं.
बरं, हां.
आणि असं होतं की मी मेडिसिन्स घेतोय, पेन किलर्स घेतोय भरपूर, पण ते तात्पुरतं बरं वाटतं, त्यानंतर परत पाठ दुखायला लागते.
हां हां.
तर मग ह्याच्यावरती काय इलाज आहे?
नक्कीच. डॉक्टर काय सांगाल आम्हाला?
तर नक्कीच यश, जसं तुम्ही तुमचे साइन्स अँड सिम्पटम्स सांगितले की तुमची पाठ दुखते, मान दुखते, कंटिन्यू सतत बसून काम असल्यामुळे, तर तुम्ही बरेच मेडिसिन्स, औषधं, उपचारसुद्धा केले. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की हा आजार हा लंबार स्पॉन्डिलॉसिस किंवा अन्कोलॉजिंग स्पॉन्डिलॉसिसकडे सुद्धा नेतो. म्हणजेच हा संधिवाताचाच प्रकार आहे जिथे आपला पाठीचा मणका हा अफेक्ट होतो. त्या मणक्यांमधली झीज होते, तिथे झीज होऊन किंवा त्याच्यावरती आपण म्हणू शकतो की सातत्याने बसून बसून जे काम होतं किंवा त्याच्यामुळे तुमच्या पायाला, मानेला मुवमेंट रिस्ट्रिक्ट होतात, नमनेस येतं, हे सगळे लक्षणं तुमचे लंबार स्पॉन्डिलॉसिस किंवा अँकोलॉजिंग स्पॉन्डिलॉसिसकडे नेतात. याच्यासाठी मी तुम्हाला सांगते की तुम्ही लवकरात लवकर आपल्या आमच्या जवळच्या, तुमच्या जवळच्या नम्मा ब्रांचला भेट द्या. तिथे आपण तुमच्या औषधं उपचारही सुरू करू. काही इन्व्हेस्टिगेशन्स असतील तर ते सुद्धा आमचे तज्ज्ञ डॉक्टर तुम्हाला सांगतील.
डॉक्टर, आर्थरायटिस बद्दलची चर्चा आपण अशीच पुढे नेत आहोत. मला सांगा, आर्थरायटिसचे प्रकार कोणकोणते?
नक्कीच. बऱ्याचदा आपण बघितलं जातं की भरपूर प्रकार आर्थरायटिसचे आहेत, जसं मी तुम्हाला आधीही सांगितलं. त्याचसोबत आता मी एक एक प्रकार तुम्हाला सांगू इच्छिते. तर प्रकार म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट आणि खूप कॉमनली बघण्यात गेलेला असतो तो ऑस्टिओ आर्थरायटिस. ऑस्टिओ आर्थरायटिस म्हणजे संधिवात. त्याच्यासोबतच आपण काय करतो, हा वयोमध्ये मर्यादित निगडीत आजार आहे ऑस्टिओ आर्थरायटिस. बरेच जण बघतात की 85 नंतरून आपल्याला हा आजार दिसतो. हा आजार का दिसतो? कारण की आपल्या गुडघ्यांमध्ये जी गादी असते त्याला किंवा आपण त्याला सायनोवियल फ्लुइड असं म्हणतो, ती कमी कमी होत जाते. तिची गुडघ्यांची जी झीज होते त्याला आपण ऑस्टिओ आर्थरायटिस असं म्हणतो. ऑस्टिओ आर्थरायटिसमध्ये बघणारी लक्षणं आपण जी बघतो की करकड आवाज येणं, मुवमेंट रिस्ट्रिक्ट होणं, गुडघ्याच्या आजूबाजूला सूज येणं, तिथे हात लावला की दुखणं. म्हणजे साधा आम्ही जेव्हा पेशंट्सला चेक करतो, त्यांचे गुडघे चेक करायला लागतो, तेव्हा त्यांना साधा नॉर्मल हात लावलेला सुद्धा त्यांना चालत नाही, कारण की तिथे इतक्या वेदना होत असतात, चालता येत नाही, पायऱ्या चढता येत नाही, पायऱ्या उतरता येत नाही, साधारण खाली उठबस करता येत नाही. हे सगळे ऑस्टिओ आर्थरायटिस म्हणजे संधिवाताचे लक्षणं आहेत. त्याच्यानंतरून आपण बघतो की रुमेटॉइड आर्थरायटिस, ज्याला आपण म्हणतो आमवात. आता आमवात हा म्हणजे बघितला गेलेला की तुमच्या रोगप्रतिकारशक्तीवरती निगडीत हा आजार आहे. रोगप्रतिकारशक्ती म्हणजे काय? ऑटो इम्युन डिसऑर्डरमुळे हा आजार होतो. तुमचेच पांढऱ्या पेशी तुमच्याच बॉडीच्या सेल्सला घातक ठरतात, तेव्हा आपण त्याला ऑटो इम्युन डिसऑर्डर असं म्हणतो, म्हणजेच रुमॅटॉइड आर्थरायटिस होतं.
त्याच्यासोबतच आपण काय बघतो की ह्या आजारामध्ये आपण छोटे छोटे जॉईंट्सवर एफेक्ट दिसतं. मग ती तुमची मनगट असो, तुमचा खांदा असो, तुमचे छोटे बोटं असो किंवा गुडघा वगैरे, हे सगळे जॉईंट्स आपण दिसतो. याला आपण आमवात आणि रुमॅटॉइड आर्थरायटिस. याच्यातसुद्धा आपण बघतो की पेन भरपूर असतो. सुरुवातीला कधी कधी आपल्याला पेन दिसत नाही, पेन जाणवला लागला की हळूहळू जास्त एक्झर्शन झाल्यावर पेन होतो. प्लस कधी कधी झोपेतनं उठल्यावर पहिला जो आपला पाऊल असतो तेव्हा मुमेंटमध्ये पेन्स होतो. हे सगळे जे साईन्स अँड सिम्पटम्स आहे ते आपले रुमॅटॉइड आर्थरायटिसचे आहे. त्याच्यानंतरून आपण बघतो की तिसरा प्रकार रक्तवात म्हणजेच गावठी आर्थरायटिस. गावठी आर्थरायटिस म्हणजे शरीरातलं युरिक ॲसिड वाढत गेलेलं असतं आणि ते आपल्या ग्रेट टो म्हणजे आपल्या पायाच्या बोटांपाशी ते युरिक ॲसिड जाऊन साचतं किंवा आपल्या एल्बोजपाशी साचतं, आपल्या बोटांपाशी साचतं. हे साचत झाल्यामुळे होणारा आर्थरायटिस, कारण की याच्यात मुवमेंट तुमची रिस्ट्रिक्ट होते. तिथे एका पर्टिक्युलर जागेवरती, एका पर्टिक्युलर बोटावरती आपल्याला सूज जाणवते, लालसरपणा जाणवतो, गुळगुळीतपणा जाणवतो. याला आपण रक्तवात किंवा गावठी आर्थरायटिस असं म्हणतो.
बरं.
प्लस त्याच्यासोबत आता बघायला गेलं की व्हायरल आर्थरायटिससुद्धा असतं. व्हायरल आर्थरायटिस म्हणजे काय, नेमका आपल्याला पूर्वी काहीतरी इन्फेक्शन होऊन गेलेलं असतं, त्याच्यानंतरून आपल्याला जो आजार होणारा आहे तर किंवा आपले गुडघेदुखी, सांधेदुखी आपण जे म्हणतो ते होतात, त्याच्यामुळे होणारा आजार त्याला म्हणतो व्हायरल आर्थरायटिस. परत अजून एक आपण बघतो की सोरियाटिक आर्थरायटिस असतो. सोरियाटिक आर्थरायटिस म्हणजे हा आजार सुरू होतो तुमच्या स्किन लेवलपासून.
बरं.
तुमची स्किन जेव्हा अफेक्ट होते, ज्याला आपण सोरियासिस असं म्हणतो, स्किनवरती तो आजार दिसायला लागतो आणि त्याच्यावर प्रॉपर औषध प्रणाली न घेतल्यामुळे तो आजार हाडांपर्यंत जातो. त्याच्यानंतरून जी हाडांची झीज होते किंवा हाडांना सूज वगैरे येते, मुवमेंट होत नाही व्यवस्थित, ह्या सगळ्या ज्या आपण लक्षणं बघतो त्याला आपण सोरियाटिक आर्थरायटिस असं म्हणतो. त्याच्यानंतरून अजून एक आहे जे आता खूप प्रमाणात आम्हाला दिसायला बघतं की आमच्याकडे सध्या लहान मुलंसुद्धा हाडं दुखत आहेत, पाठ दुखते, कंबर दुखते किंवा गुडघे दुखत आहे, हे सगळे जे कंप्लेंट्स घेऊन आमच्याकडे लहान मुलंसुद्धा येतात त्याला आपण म्हणतो ज्युवेनाईल आर्थरायटिस.
बरं.
ज्युवेनाईल आर्थरायटिसमध्ये म्हणजे काय होतं, मुख्यत कारण याचं आहे आहार किंवा जेनेटिक फॅक्टरसुद्धा आपण म्हणू शकतो की आईवडिलांना हा आजार असल्यामुळे तो मुलामध्ये आलेला आहे. त्याच्यानंतर मुलाचे हाडं ठिसूळ होतात, वीकनेस जाणवतो, लठ्ठपणा येतो किंवा त्याला काही काम करण्याची इच्छा होऊ शकत नाही, नुसतं सूक्ष्म पदार्थाचे त्याच्यावर पेन्स होत राहतात. हे सगळे ज्युवेनाईल आर्थरायटिसचे लक्षणं आहे. असे बरेच आर्थरायटिसचे प्रकार आपण बघतो ज्याच्यात अँकोलायझिंग स्पॉन्डिलोसिस येतं, परत लंबार स्पॉन्डिलोसिस येतं. हे बरेच प्रकार आपण वाताचे बघतो, आर्थरायटिसचे बघतो. हा आजार जेवढ्यात लवकरात लवकर तुम्ही डिटेक्ट करू शकतात किंवा तुम्हाला जे पेन्स होऊ शकतात त्याच्यावर बरेच पेशंट लोक आमच्याकडे येतात. ते सगळे मॉडर्न मेडिसिन्स ट्राय करून आलेले असतात, त्याच्यावर लेप लावून, मलम लावून, वेदनाशामक गोळ्या घेऊन आलेले असतात. तर त्याच्यानंतरून तो आजार इतका वाढतो की त्याला परत कंट्रोल करण्यासाठी आम्हाला खूप वेळ लागतो. प्लस त्यासाठी आम्ही एक आमचा जो नवीन फॉर्म्युला आहे, immunogenic miasmatic 6th generation homeopathic formula Namma होमिओपॅथीने काढलेला आहे. त्यासाठी आम्ही अर्थरायटिसवरती लवकरात लवकर किती छान पद्धतीने उपचार देऊ शकतो याच्यासाठी आमचे भरपूर प्रयत्न असतात. म्हणून मी प्रेक्षकांना हेच सांगू इच्छिते की तुम्हाला जर का लवकर हे सारे लक्षणं एकदम पहिल्याच स्टेजेसवरती जर का दिसत असतील तर बाकीचे फक्त तीव्रता कमी करण्यापुरता किंवा पेन्स कमी करण्यापुरता औषधं घेण्यापेक्षा तुम्ही लवकरात लवकर नम्माकडे आलात तर आमचा जो फॉर्म्युला आहे immunogenic miasmatic 6th generation homeopathic formula, याच्या साहाय्याने आम्ही तुमच्यावर नक्कीच उपाय करू शकतो आणि तुमच्या आजाराला नक्कीच बरोबर करू शकतो, क्युअर भेटू शकतो आणि पुढे काही याचे कॉम्प्लिकेशन्स होणार नाही याच्याकडे आमची लक्ष असते.
अगदीच डॉक्टर, आपण आत्ताच सांगितलं की नम्मा होमिओपॅथीमध्ये आर्थरायटिस हा रोग बरा करण्यासाठी एक विशेष उपचार पद्धती शोधून काढण्यात आलेली आहे. या उपचार पद्धतीबद्दल डॉक्टर आम्हाला माहिती सांगा ना.
नक्कीच. कसं आहे, जे मी तुम्हाला आधी सांगितलं, आजकालचे जे होणारे आजार आहेत ते तुमच्या जीवनशैलीशी निगडीत आहेत, बरोबर? तर जीवनशैली जी आपली फास्ट झाली आहे त्याच्यात आपल्याला स्वतःसाठी वेळसुद्धा मिळत नाही किंवा आपण आपल्या परिवारासुद्धा वेळ देता येत नाही, एवढी जी फास्ट लाईफ झाली आहे त्याच्यासाठी त्याच गतीने आपल्याला आजारसुद्धा बरा करू शकतो. याच्यासाठी आपण जो फॉर्म्युला काढला आहे त्याचं नाव आहे immunogenic miasmatic 6th generation homeopathic formula. तर ह्या फॉर्म्युलाचा अर्थ काय किंवा हा फॉर्म्युला कसा काम करतो याच्यासाठी मी बघते की इम्युनोजेनिक म्हणजे काय, इम्युनिटी म्हणजे तुमची रोगप्रतिकारशक्ती. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की आर्थरायटिस व्हायचं मेन मुख्यत कारण असतं की तुमची रोगप्रतिकारशक्ती खालावली जाते. जसं आपण बघितलं की रुमॅटॉइड आर्थरायटिस हा तुमच्या इम्युनिटीवरती अटॅक करतो किंवा तुमची इम्युनिटी कमी करतो, ठीक आहे. तर त्याच्यासाठी आपण बघतो की हा इम्युनिटी वाढवण्यासाठी आपण मेडिसिन्स देतो. जशी जशी तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढेल तसं तसं तुमचा हा आजार कमी होत जाईल. मोस्टली आपण बघतो की घरात 4 ते 6 जण असतील किंवा आपल्या फ्रेंड सर्कल्समध्ये आपण बघतो की सेम एजचे असतात, पण त्याच्यातले 1-2 जणांना अगदी एज नसल्यासुद्धा आर्थरायटिस होतो किंवा सांधेदुखी होते. तर हे का होते? कारण की त्या पर्टिक्युलर व्यक्तीचा रोगप्रतिकारशक्ती कुठे ना कुठेतरी कमी झालेली असते. तर ती रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आपल्याकडे औषधं आहेत. कारण की जर का बॉडीची रोगप्रतिकारशक्ती वाढली, बॉडीची रिॲक्टिव्हिटी वाढली, तर तो आजार लवकरात लवकर कमी होतो आणि बरा होतो.
प्लस त्याच्यासोबत आता मायझमॅटिक म्हणजे काय? मायझमॅटिक म्हणजे की तुमच्या पिढीतनं आलेला आहे का आजार, तुमच्या जेनेटिक आहे का, हेरिडेटरी आहे का, अनुवंशिक आहे का, हे सगळं आपण बघतो. हे सगळं जेव्हा आपण स्टडी करतो तेव्हा हे मायझमॅटिक आपण म्हणतो. म्हणजे मुळासकट तो आजार काढण्यासाठी पण आपल्याकडे औषध आहे. म्हणजे आम्ही जे सांगतो तुम्हाला की तुम्ही आमचे औषधं घेतल्यानंतरून तुमचा आजार मुळासकट जाईल, तर तो याच्यासाठीच आपण म्हणतो की आमचा जो फॉर्म्युला आहे immunogenic miasmatic 6th generation homeopathic formula, तर त्याच्यात मायझमॅटिक म्हणजे काय की त्याच्यासाठी आम्ही औषधं देतो ते तुमचा आजार मुळासकट काढण्यासाठी. तर मायझमॅटिकचा अर्थ ते की तुमचा आजार आम्ही मुळासकट काढतो. प्लस त्याच्यानंतरून आपलं आहे की 6th generation, जसे मी आधीही बोलली की आजकालची जीवनशैली, आजकालच्या लोकांना एकदम फास्ट रिलीफ पाहिजे असतो, क्विक रिझल्ट्स हवे असतात, पटकन कामाला जाणं, पटकन काम उरकणं, किंवा हे सगळी जी आपली जनरेशन आजकाल खूप फॉरवर्ड होत चालली आहे त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला आता औषध प्रणाली आपली सुद्धा चेंज करावी लागते. म्हणून तो 6th generation formula आपण म्हणतो. तर ह्या 6th generation फॉर्म्युलामध्ये काय की आपले जे मेडिसिन्स आहेत त्याची आपण पोटेन्सी वाढवतो, किंवा ती जी तुमची दिनचर्या आहे, तुमची mental state, physical state, emotional state, या सगळ्या तिन्ही प्लेन्सवर काम करून आम्ही जे औषधं देतो आणि ते औषध लवकरात लवकर तुमच्या बॉडीला सूट होऊन तुमचा आजार कसा कमी होतो याच्यासाठी आपण 6th generation formula use करतो. तर आता होमिओपॅथी नक्कीच आपण बघितली गेली की हा नैसर्गिक रीतीने बनवलेल्या औषधं असतात, याच्यात नाही आपण ऑपरेटिव्ह करतो किंवा नाही आपण स्टिरॉइड्स किंवा वेदनाशामक गोळ्या देत नाही. आपण हा नैसर्गिक पद्धतीने आपला आजार कसा कमी होईल याच्याकडे आपलं नक्कीच लक्ष असतं. म्हणून आपण जो म्हणतो की immunogenic miasmatic 6th generation homeopathic formula आपला जो आहे तो याच्यासाठीच आहे की तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढवून तुमचा जो आजार आहे तो मुळासकट काढून प्लस तुमच्या ज्या जीवनशैलीला मॅच होण्यासाठी जी आपण 6th जनरेशनची औषधं तुमच्यापर्यंत पोचवतो हे नम्मा आपल्यासाठी करतं.
डॉक्टर, जसं आपण सांगितलं की नम्मा होमिओपॅथीने immunogenic miasmatic 6 generation homeopathic formula हा आर्थरायटिसवरती उपचार करण्यासाठीची उपचार पद्धती शोधून काढलेली आहे. आर्थरायटिस तुम्हाला झाला असेल आणि त्यावर तुम्हाला वेळेत योग्य उपचार करायचे असतील तर तुमच्या जवळच्या नम्मा होमिओपॅथीच्या क्लिनिकला तुम्ही जरूर भेट द्या. डॉक्टर, तुम्ही आज इथे आलात आणि आर्थरायटिस सारख्या गंभीर आजाराबद्दल आम्हाला मार्गदर्शन केलं त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
Namma Homeopathy Arogya Sanjeevani.